नमस्कार मंडळी, मी अमित बाईत कोकण कट्टा ABमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहे मामाच्या बागेमध्ये जांबे काढण्यासाठी. तर चला तर मग जावं. इकडे मोठ्या बाबा दिसतोय आपल्याला जांबे काढताना त्यांच्या बागेमध्ये, त्यांची बाग आहे. तर आपण आता आलो, येऊन पोचलो आहे घोळीच्या मळीला. इकडे या ठिकाणाला घोळीची मळी बोलतात. तर इकडे तुम्ही पाहू शकता शेती पण इकडे करतात सर्वजण. हे प्रत्येकांची शेती आहे तिकडे. तिकडे आहे काजूची बाग आणि मस्तपैकी धरलेत, पाहू शकता तुम्ही जांबे. काजू पण एवढी मोठी नाही झाडं, छोटी छोटीच आहेत. ऊन पण कडाक्याचं पडलंय. काढ रे वेदांत, हिरव्या पण काढा. हे मी जांबी काढून घेतोय. हे आपली आहे घडका, तिकडून सगळीकडे जांभे धरल्यात, काढून घेतो सर्व. हे बघा, इकडे सहज जांबे हातामध्ये येत आहेत, काय कष्ट करायची गरज नाही. बघा इकडे तुम्ही मस्त गड धरलाय बघा. आता काढून घेऊया आपण.
तर मी आलो होतो गडका घेऊन, पण गडकाचा काय फायदा नाही झाला. तर जांबी एवढा पण मोठ्या नाहीत, छोट्याच आहेत, पण जांबी भरपूर आहेत जांबीवरती. हे बघा, पाहू शकता इकडे किती जांबी धरल्या आहेत त्या छोट्या छोट्या जांबावरती. चुकून जांबी पडल्यात खालती, ते आपण जमून घेतो सर्वच.
आणखी एक आवडलं.
इकडे आता आपल्या जांबी काढून झालेले आहेत. तर आपण आता त्याच्यात डेट काढून घेतोय आणि ही लाल बोंड दिसत आहेत ते या बोंड काढून एका साईडला करून ठेवतो. ती बोंड पण मस्त लागतात खायला. हा व्हिडिओ आता इथेच संपवत आहे. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ नवीन नवीन येत राहतील कोकण कट्टा ABवर. तोपर्यंत धन्यवाद.